भारतीय जनता पार्टीच्या वतीने 20 जानेवारी रोजी वीज वितरण कार्यालयात MORSHI तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांसह भाजपा किसान मोर्चाचे महामंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात बैठा सत्याग्रह करण्यात आला. सुमारे एक वर्षापूर्वी Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केली होती की कोणत्याही शेतकऱ्यांचा वीज पुरवठा कापण्यात येणार नाही. तरीही MORSHI महावीज वितरण कंपनीतर्फे तालुक्यातील 25 रोहित्रे 8 दिवसापूर्वी बंद करून शेकडो शेतकऱ्यांचा वीज पुरवठा खंडित केला होता. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी संतप्त झाले होते. याच्या निषेधार्थ गुरुवारी महावितरण वीज कार्यालयाच्या गेट समोर बैठा सत्याग्रह करण्यात आला. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी उपस्थित वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर आपल्या व्यथा मांडल्या.
होते आणि त्याच्यामुळं सगळ्यांचे फोन मला आले आणि फोन आल्यानंतर ताबडतोब दखल घेऊन काल मी व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर टाकलं की मी या कार्यालयात जाणार आहे MSEBच्या, तुम्ही या. आणि त्या माध्यमातून आज सगळेजण हजारो शेतकरी इथे जमा झाले आणि त्या अधिकाऱ्यांची, पोलीस अधिकार कर्मचाऱ्यांची विनंती होती की तुम्ही 5 जण जा. तर आज ते अवेरून आम्ही इथे बैठा सत्याग्रह केला आणि मळसने साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, पोलीस ठाणेदार मेंदळे हे इथे आले आणि त्यांनी मान्य केलं की डिप्या ज्या तोडलेल्या आहेत त्या डिप्या आम्ही दुरुस्त करून देतो, आम्ही त्याचे कनेक्शन लावतो. शेतकऱ्यांनी मान्य केलं की 1000 2000 याप्रमाणे आम्ही बिल भरायला सध्याचं तयार आहे, कारण आमच्याजवळ पैसे नाही, परंतु 1000 2000 3000 असे आम्ही भरू. तर त्याप्रमाणे मान्य झालं आणि त्यामुळं डिप्या दुरुस्त केल्या जातील, डिप्याचे कनेक्शन दिले जातील, कोणाची लाईन कट केल्या जाणार नाही असं मान्य केलं. त्यामुळे आम्ही आंदोलन संस्थगित केलं.
त्यावर वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता राजेंद्र मळसने उपस्थित आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांचे समाधान केल्याने बैठा सत्याग्रह मागे घेण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य शरद मोहोळ, प्राध्यापक संजय घुलक्षे, भाजपा किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष अशोक ठाकरे, ज्योती मालवीय, प्रशांत तळणकर, रावसाहेब अढाऊ, प्रवीण राऊत, शीला धावडे यासह शेकडो भाजपा कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून MORSHI पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक LK Mohandule यांच्या मार्गदर्शनात दंगल नियंत्रण पथक तसेच तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.
आज डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा या ठिकाणी आला होता. त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या, त्यांच्या ज्या काही व्यथा होत्या, त्या आम्ही प्रशासनाने ऐकून घेतल्या आणि त्याप्रमाणे पैसे भरण्यासाठी कृषी वीज बिलाचे जे काही पैसे आहेत त्याचे थकबाकी सोडून चालू बिल जे काही वर्षाचं बिल असेल त्यापैकी काही रक्कम जी आहे ती आता भरण्यासाठी त्यांनी सगळ्यांनी मान्यता दिली आणि जे आपण ट्रान्सफॉर्मर सध्या बंद केलेले आहेत ते ट्रान्सफॉर्मर आपण चालू करून दोन्हीकडून सहकार्य होईल या हिशोबाने आपण त्यांना आवाहन केलेलं आहे आणि त्यांना त्या आव्हानाला जनतेने सुद्धा प्रतिसाद दिला. बिलं भरण्याची त्यांनी संमती दाखवली आणि ज्यांचे बिलं चुकीचे असतील त्यांची पण दुरुस्ती महावितरणतर्फे करण्यात येणार आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.